Maharashtra today 24 news, सत्य परिस्थितीचा सविस्तर आढावा.
अकोल्यातील अल्पवयीन मुलीवर अत्याचार प्रकरणातील आरोपीला अटक करण्यात अकोला पोलिसांना यश आले आहे. काही दिवसांपूर्वी अकोल्यातील डाबकी रोड पोलीस ठाण्याच्या हद्दीत एका अल्पवयीन मुलीवर लैंगिक अत्याचार झाल्याची धक्कादायक घटना घडली होती. या घटनेनंतर आरोपी फरार झाला होता. त्यामुळे अकोल्यात सामाजिक तसेच राजकीय वातावरणात मोठी खळबळ उडाली होती. आरोपीला कठोर शिक्षा देण्याची मागणी विविध राजकीय पक्षांसह हिंदू आणि मुस्लिम संघटनांनी केली होती. यामुळे आरोपीला अटक करण्यासाठी अकोला पोलिसांवर मोठा दबाव निर्माण झाला होता. या पार्श्वभूमीवर आज सकल हिंदू समाजाच्या वतीने निषेध मोर्चाचे आयोजनही करण्यात आले आहे. आरोपीचा शोध घेण्यासाठी अकोला पोलिसांनी विविध राज्यांमध्ये पथके पाठवली होती. अखेर पोलिसांना यश मिळाले असून मध्य प्रदेश येथील इंदोर येथून फरार आरोपी तौहीद समीर बेदला अटक करण्यात आली आहे. फरार आरोपी हा अट्टल गुन्हेगार असून त्याच्यावर याआधी सुद्धा अनेक गुन्हे दाखल आहेत. पोलिसांनी आरोपीचा शोधात 4 राज्यातील 20 जिल्ह्यांमध्ये शोध घेतला, तर इंदोर येथील सुमारे 250 CCTV camera तपासणी सुद्धा केली. आता या अटकेनंतर पीडितेला न्याय मिळवून देण्याच्या दिशेने एक महत्त्वाचे पाऊल उचलले गेले असून आरोपी विरोधात कठोर कारवाई होणार असल्याची माहिती पोलिसांनी दिली आहे. सदरची कार्यवाही पोलीस अधीक्षक अर्चित चांडक, पोलीस अप्पर अधीक्षक बी चंद्रकांत रेड्डी यांच्या मार्गदर्शनाखाली पोलीस निरीक्षक शंकर शेळके, स्थानिक गुन्हे शाखा अकोला व स्थानिक गुन्हे शाखा येथील सहपोलीस निरीक्षक विजय चव्हाण, गोपाल ढोले, पोलीस उपनिरीक्षक गोपाल जाधव, माजिद पठाण, विष्णू बोडके, पथकातील अन्य पोलीस कर्मचाऱ्यांनी केली. महाराष्ट्र टुडे मराठीसाठी ब्युरो रिपोर्ट समीर खान, अकोला.
करावं लागलं, त्याच्यानंतर मिळालं. कुठे मिळालं आणि काय काय कारवाई?
6 तारखेला डाबकी रोडमध्ये जे गुन्हा घडला होता, अल्पवयीन मुलीचा बलात्कार झाला होता आणि आरोपी जे आहे तोहिद खान बेग आणि जे अल्पवयीन मुली आहे ते वेगवेगळे समाज असल्याने थोडासा गुन्हा गंभीर होता आणि त्याच्यानंतर आमचे 4 पथक रवाना झाले होते. त्यावेळेस गणपतीचा बंदोबस्त, गणेश विसर्जनचा बंदोबस्त, ईदचा बंदोबस्त पण होता. तरीसुद्धा आमचे 4 पथक रवाना झाले होते. 5000 किलोमीटरचा प्रवास आमची टीमने केलेला आहे. 10 जिल्ह्यामध्ये आमची टीम गेलेली आहे, 5 राज्यामध्ये गेलेली आहे. गुजरात, UP, MP, Delhi, Maharashtra आणि 10 जिल्हा भुसावळ, सुरत, अहमदाबाद, आग्रा, दिल्ली, झाशी, भोपाल, देवास, शिवपुरी, गुना. आणि नंतर काल रात्री आम्हाला यश भेटलेलं आहे. आरोपी इंदोरमधून अटक केलेला आहे अकोला पोलिसांनी. त्याच्यामध्ये 8 जिल्ह्याचे SP सोबत मी स्वतः बोललो होतो. त्यांनी नाकाबंदी पण वेळोवेळी लावली होती. खूप चांगला एक टेक्निकल सर्व्हिलन्स, खूप चांगला ह्युमन इंटेलिजन्स आणि नेटवर्क, आमचा इन्फॉर्मर नेटवर्क त्याच्यामध्ये ॲक्टिवेट आम्ही केला होता. आणि GRP आणि RPFची मदतीतून 12 ट्रेन्स, पूर्णपणे 12 ट्रेन्स आम्ही सर्च केली होती आणि रात्री रात्रीभर म्हणजे आमची टीम झोपली नव्हती. 100 आवर्सचा एक ऑपरेशन हे होता. काल रात्री इंदोरमधून अटक केलेला आहे. आरोपी आता आणलेला आहे आम्ही अकोलामध्ये आणि याचा PCRची आम्ही आज मागणी करणार आहे. नाही, ते दारूचे दुकानच्या समोर होता, त्यावेळेस आम्ही अटक केली.
सर, आणखी आता तपासात
Thank you.
Subscribe now and press the bell icon. Never miss an update.